बाबाला माहिती नाही, आपण बाबाला सरप्राईज देऊया.
कुठले?
बाबाला सांगायचं नाही आपण केस कापले ते.
मी कुणीकडे लपू मग?
बाबाला तुला लपवते मी. ओके.
कुणीकडे लपू?
सांगते की तुला नंतर घरी गेल्यावर. आमच्या घरात आज बघा, म्हणजे काही महिन्यांनी आमच्या घरात एक छोटासा असा नवीन पाहुणा येणार आहे. छोटासा नवीन पाहुणा. येस, आमच्या घरात एक छोटासा नवीन पाहुणा येणार आहे. असे दोघे असले की नाही, असे रोज भांडणं आहेत बघा या दोघींची. तरी दोघींनी दोन सायकल आहेत, अजून तिसरी सायकल घरात एक आहे, म्हणजे बाहेर खाली पार्किंगला. शुभ सकाळ सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आज पण आवरलेलं आहे सगळं काम वगैरे झालेलं आहे, धुणं झालं, भांडी झाली, सगळं सगळं झालंय. आता मुली आल्यावर फक्त खिचडी करायची, म्हणजे त्यांना शाबूचे वडे पाहिजेत. सो ह्यांना दिली खिचडी करून आणि आम्हाला तिघींना पण आता मस्तपैकी शाबू वडे आणि चटणी करायची. पण आमच्या घरात आज बघा, म्हणजे काही महिन्यांनी आमच्या घरात एक छोटासा असा नवीन पाहुणा येणार आहे. छोटासा नवीन पाहुणा. येस, आमच्या घरात एक छोटासा नवीन पाहुणा येणार आहे. पण तुम्हाला मी आत्ताच नाही सांगणार, फक्त दाखवते मी. पण बघा, जर आपल्याच्यानं झालंच तर बघूया, मग तुम्हाला दाखवते मी आमचा छोटासा पाहुणा. दिसलं का तुम्हाला? दिसलं? तर हे पारवा बसलेली आहे अंड्यावर. आता मस्त अशी छान छान पिल्लं होतील आमची. 3 झाडं आहेत त्या कुंडीमध्ये, पण आता ती अंडे घेऊन बसली आहे तिथं, त्याच्यामुळं म्हणलं आता आम्ही दोघं म्हणले जाऊ दे, ते झाडं गेली तरी चालतील, आपल्याला काय असं हे नाही आहे. सकाळ सकाळी बघताना एवढं छान वाटतं नाही, आणि खूप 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 छान वाटतं बघा ते मस्त बघताना. झाडांचं काय, झाडं काय परत पण येतील, पण मस्त असे. आणि आम्ही कसं काय करतो तिथं आता छोटंसं असं पाण्याचं पण ठेवलेलं आहे आम्ही, ते पलीकडच्या साईडनं आहे, छोटंसंच आहे ते, आता दिसलं नसेल तुम्हाला. आणि म्हणले दाणे वगैरे असं काय असेल तर टाकत जा म्हणले. मग आता तांदूळ वगैरे मी टाकणार थोड्या वेळानं, आत्ता नाही. आणि खाली जरा पाणी वगैरे टाकणार, म्हणजे जरा तिला गारवा वगैरे पण लागेल.
पण मस्त असं छान वाटतं. अजून मुलींना दाखवलं नाही, नाहीतर काय करतील ते सारखं तिथं जातील आणि बिचारी उठून जाईल ती. सो त्याच्यामुळं मुलींना काही दाखवलं नाही आम्ही. पण बघू, जर इथंच तिची डिलिव्हरी झाली तर मग तुम्हाला मग छोटी छोटी अशी पिल्लं दाखवेन मी. जर झाली तर इथंच होईल, आम्ही तिचे बाळंतपण करू. <laughs> बघू आता काय होते. आता जायचे, त्या दोघी पण गेले ट्युशनला, ट्युशनला गेले दोघी पण. मग आता जाते त्यांना घेऊन येते. आलं की मस्तपैकी साबुदाणा खिचडी बनवते मस्तपैकी अशी. चला आधी घेऊन येऊया त्यांना. आत्ता निघाले जान्हवी तन्वीला ट्युशनवरून आणायला. कशी आहे तन्वी? हो का केस पण कापून आणले, ट्युशनवरून आणलं तसंच. आणि केस कापले. कसा आहे कट तिकडे बघ, कसा आहे बार्बी डॉल कट कापलाय मस्त मस्त. बाबाला माहिती नाही, आपण बाबाला सरप्राईज देऊया.
कुठले?
बाबाला सांगायचं नाही आपण केस कापले ते.
मी कुणीकडे लपू मग?
बाबाला तुला लपवते मी. ओके सांगते की तुला घरी गेल्या.
कुणीकडे लपू?
आता आल्या मुली, आता बसले दोघे पण जेवायला. खिचडी दिली त्यांना आणि मला पण खिचडीच केली. म्हणजे आज त्यांचा उपवास असला की शनिवारी खिचडीच असते आमच्याकडे. त्या दोघी बसलेत माशा आणि बियर बघत खिचडी खात. माझं पण आता खिचडी आणि फरसाणा मिक्स करून खाणार. असे दोघे असले की नाही असे रोज भांडणं आहेत बघा या दोघींची. तरी दोघींनी दोन सायकल आहेत, अजून तिसरी सायकल घरात एक आहे, म्हणजे बाहेर खाली पार्किंगला. य य य
अरे टकलू, अरे काय ती कसली केस आहे? कवा कापली? आज कापली छान छान. तनुची पण तशीच कापलं पाहिजे है ना?
तनुजी वाढली नाहीत ना तशी.
ए! बस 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 बस. चला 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 चल लवकर.
ए चाल चल, आता आवरू दे बाबाला, चल. जान्हवीला पण आता बाबाला सरप्राईज द्यायचं होतं, केस कापलेलं ते. आता तिचं सरप्राईज पण दिलं तिनं. आता संध्याकाळच्या जेवणाची तयारी.